राम राम मंडळी. तर मंडळी, आम्ही मक्काचा हुडा भाजत आहे आणि अशा अडचणीतून आम्ही आता पळाट्या काढतो. पाऊस तर चालू आहे, वल्ल्या तर भरपूर झालेला आहे, पण माणसानं इतकं रिस्क घेतलंय लय, एवढ्या इतक्या गवतातून आला पळत आणि काड्याच आणून दाखवतो म्हणे. बरं, तेव्हापर्यंत तुम्ही एक काम करा, आमचा व्हिडिओ चालू राहील, पण आमची एक गोष्ट ओळखून दाखवा. हे कोड आहे आमचं, माझं, ते तुम्ही तोपर्यंत ओळखा. आम्ही तोपर्यंत पुढचं काम चालू ठेवतो आणि तुम्हाला व्हिडिओ पण दावत राहतो. तर माझं कोड असं आहे, 12 लुगडे आणि केस उघडे. जे ह्या हे काय आहे याचं जे उत्तर देईल तर कमेंटमध्ये देऊन टाका उत्तर काय आहे. तर 12 लुगडे आणि केस उघडे म्हणजे असं विचित्र शब्द नाही आहे, पण ओळखण्यासारखं आहे. आणि आम्ही आता मक्का भाजत आहे, आता काड्या नेतो इथून पुढं दाखवतो, तोपर्यंत चालू राहू द्या. आम्ही चाललो आता मक्काचे कणसं आणायला. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, ह्या पहा हो, या माणसाची आहे. आणि ह्यो माणूस आता याची मक्का नाही घेऊन राहिला आणि दुसऱ्याची घेऊन राहिला. आणि तो म्हणतो कसं माहिती आहे का, त्यानं आता लोरमही खाल्ली, आता मी त्याची खातो. पहा आता येऊ माणूस. गोष्ट सांगू का, खरंच सांगू का, जे माझा चोरी करण्यात आणि खाण्यात आहे ती कशातच नाही आहे. तुम्ही स्वतःचं किती बनवून खा, कसं करा, पण मजा येत नाही, टेस्ट येत नाही. आणि आज चोरून कधी खायला असली इतली गुलचट लागती, गोड लागती, टेस्ट बी भारी लागती, कारण चोरेला असली राहते ना ती. हे ना चोट्यान चोरली आता. हे मंगेश आहे, मंगेश मुरकुटे आहे, माझा भाऊच आहे. तर प्लॉटिंगचे काम करतो बिचारा. आज रविवार आहे, संडे, चाल म्हणे दादा आपण व्हिडिओ बनवू. म्हणलं चला आता. तर आलो, हे पाणी गारा चालू आहे आता. दैन काड्या तर वल्ल्याच भेटल्या आम्हाला, काही वाळायला आमच्या बापान काही ठेवल्या नाही, वल्ल्याच चालू आहे.
चोरीचेच भेटले डबल.
आणि कणसब चोरीचेच आता. आता चालू राहू द्या आणि पाहत राहा, आम्ही चालतो आता. पहा आमची देईन आता. आता शिलकतं का नाही? पेटलं, पेटलं म्हातारा आता.
पूर्ण वल्ल्या का?
याच्यावर जे कापड असतो त्याचं पूर्ण रस याच्यामध्ये चालला उतरतो आणि भाजतं पण चांगलं. चालू राहू दे आमचं धूप, म्हातारं पेटला आता. <laughs> सांग ना खरं खरं, किती हजारच म्हणतो आता?
20.
तेलात झापूक झुपूक झापूक झुपूक. आमचे चालले कंस भाजणं. घाम तर इतका येतोय ना, विचारू नका. आभाळ तर भरपूर आलेलं आहे आणि जर एक फटकारा कधी आलं तर आमचं पूर्ण मेहनतीवर पाणी फिरणार आहे.
सूर्य दाखवा आता.
आता सूर्य पण निघलंय. मायला काय वातावरण झालं काय कळवून नाही राहिलं. इकडं ढगाड आहे, त्या इकडं पाणी पडतंय आणि इकडून ऊन आहे आणि आम्ही दोघं आहे आणि चोरीच कंस आहे आणि खाऊ राहिलो.
आणि चोरीचे कंस.
आता चालले भाजणं, आता काळे काळे झाले. आता याच्यावर जाऊ बसू आणि खाऊ. आणि तुम्ही पण या खायला आमच्यासोबत. आमचा पत्ता आहे राहणार कुंभारी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, पिनकोड 431114. पुढं काही नाही ना रे?
राज्य महाराष्ट्र.
<laughs> महाराष्ट्र राज्य आणि भारत देश. अरे फुक. <laughs> तर शेवटी आमच्या प्रयत्नाला यश आलं आणि कंस भाजलेच आम्ही इतक्या याच्यामध्ये. अक्षरशः तुम्ही विचार पण करू शकणार नाही इतकी ही परिस्थिती होती. कारण खाली पूर्ण ओलं चिंब होतं, काड्या पण ओल्या होत्या, वाळलेल्या नव्हत्या. आणि माचीस तर वल्लीच होती, ती एक ओढायला गेले दुसरीकडेच पळे.
हुरडा चोरीचा आहे पण मेहनतीचा आहे.
हां, ही गोष्ट खरी. आणि आता आम्ही काय करणार माहिती आहे का?
टाक लिंबू.
याच्यावर आता हे पहा, थोडं थोडं असं मीठ टाकू आणि हा लिंबू कापून आणला आम्ही.
लिंबू.
आता हा लिंबू टाकू. आ तोंडाला पाणी नका येऊ देऊ, आमच्या तरी येते. या असं वांदेरावणी घालणं पडतं. तुम्ही खाता सोलून एक एक दाणे, एक एक दाणे. हां, आणि शेतात जर खाल्ले तर वांदेरावानी दिसतं ना सगळं. याचे वडील आणि माझे वडील जुने मित्र होते. आता याचे वडील तर स्वर्गवासी झाले, माझे आहे. पण आम्ही त्यांचा वारसा चालूच ठेवला. ते होते मित्र, आम्ही मित्र आहे. पण हा एक गोष्ट आमच्या त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये फरक होती. कोणती माहिती आहे का? आम्ही मिळून जुळून खातो आणि ते एकमेकांच्या धाकानं बिड्या लपवत होते. <laughs> याचे वडील आले, माझे वडील काय नाही आलंय आता हे. बिड्या लपून ठेव. देणार भाऊ, आताच तर पाहिली तुझ्याजवळ एक बिडी होती, ते संपले म्हणे माझ्या. म्हणजे असे एकमेकांना आणि प्रेम जास्त होतं.
भेटलं नाही तो, करमत नव्हतं.
करमत नव्हतं आणि दिवस दिवसभर सोबतच राही. आणि पहिल्यासारखे दिवस येणार नाही आणि पहिल्यासारखे लोक पण येणार नाही. आमच्यासारखे भामटेगंज येतील.
चोरून हुंडा खाणारे.
चाललो आम्ही घरी आता. काय पाहू राहिले आमच्या तोंडाइकडे, काळे पिवळे झाले. पाणी बी नाही धुवायला. याला शेर नाही पाहिजे एखादी पाय असेल कुठं धावतो ना त्याला. याची भाजी लई भारी लागते पण. हे पा, ही याची भाजी खाल्लेली आहे का तुम्ही? याला काय म्हणते कमेंटमध्ये सांगा. आणि चवळी जी असतात, चवळीमध्ये याची भाजी एकदम टेस्टी लागतात. काय करता मटणाला आणि काय, फक्त गावरान असं खायचं. याची चव म्हणजे वेगळीच आहे. काय म्हणते रे याला?
शेरणी.
अरे त्याला कमेंटमध्ये सांगायला ना होतं ना, तू सांगून दिलं बरं. शेरणी म्हणते याला. तुमच्याकडे आहे का? अरे विकत इतका महाग भेटवाले. तर फायनली मित्रांनो, आम्ही चाललो घरी. आमच्या मोठ्या भावानं फवारणी केली. आता तो बिचारा चालला गेला, त्याला लागली भूक. आता हे बारदाना आम्ही घेऊन चाललो. पहा कस पाऊस पडेल मागं, गड्डे गुड्डे. आणि मिरच्या तर असे फेकून द्यायला उपटून याय ना. काय आहे, शेतकऱ्याचं असंच आहे, चौकडून नुकसान आहे. ते वरचा बी करतो नुकसान, खालचे राजकारणी लोक पण, व्यापारी लोक पण, सगळेच हेच आहे. पण तरी बी हिंमत बांधू नये, यालाच म्हणते शेतकरी कास. चला रामराम मंडळीत, मग आमचा ब्लॉग तुम्हाला कसा लागला कमेंटमध्ये सांगा आणि मी जे प्रश्न विचारले होते त्यांचे उत्तर सुद्धा द्या. राम राम कर, राम राम करून दे एकदा.
राम राम.
राम राम.